Pachora शहरातील लक्ष्मी माता वारकरी शिक्षण सेवाभावी मंडळ संचलित लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य स्वरूपामध्ये येत्या दिनांक पाच मे ते दिनांक पंधरा मे दरम्यान वारकरी आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराचे मोफत आयोजन शहरातील भडगाव रोडवरील स्वप्नशिल्प हॉटेल समोरील शक्तिधाम येथे करण्यात येत असून मुलांना संस्कारक्षम बनवण्यासाठी या शिबिरामध्ये बालगोपाल मुलांना पाठवावे असे आवाहन आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता वारकरी भवन येथून आयोजक अनाथांची माय सुनीताताई व शिवकथाकार तथा कीर्तनकार योगेशजी महाराज धामणगावकर यांनी केले आहे.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण सुनीताताई पाटील, Pachora. सगळ्यांना विनंती करू इच्छिते की आजकाल या धावपळीच्या जीवनामध्ये लेकरांना संस्कार देण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय. या अनुषंगाने आम्ही, माझे पती हरिभक्तपरायण योगेशजी महाराज धामणगावकर आणि मी हरिभक्तपरायण सुनीताताई पाटील, आम्ही दोघं मिळून गेल्या सहा वर्षापासून या वारकरी बाल संस्कार शिबिराचे आयोजन करतो. त्याप्रमाणे याही वर्षी सुंदर पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी पाच मे ते पंधरा मे या दहा दिवसाच्या कालावधीत आम्ही त्या ठिकाणी बालसंस्कार शिबिर घेणार आहोत. कारण आपल्या लेकरांना देव देश धर्म कळावा यासाठी या शिबिराचे आयोजन आम्ही करतोय. लेकरांना त्या ठिकाणी गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, विष्णू सहस्रनाम असतील, अशा ग्रंथांचं त्या ठिकाणी त्या ज्ञान त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि म्हणून सगळ्यांना एक विनंती करते की सर्वांनी आपल्या लेकरांना शिबिरात त्या ठिकाणी आणावं, आणून सोडावं आणि शक्य झालं तर तुम्हीही त्या दिवशी भेट देण्यासाठी त्या ठिकाणी या, अशी विनंती मी सर्वांना करते. बहुसंख्येने आपल्या लेकरांना शिबिरामध्ये पाठवा असं आव्हान संस्थेतर्फे मी सर्वांना करते. रामकृष्ण हरी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.